अजित पवार यांनी ने नेते नाही तर साप पाळले आहेत अशी टीका मनोज जरांगे पवारांनी साप पाळली अशी टीका अजित पवारांनी साप पाळले आहेत नेते पाळले मनोज जरांगींनी आज केली अरे काय त्याच्या नादी लागणार अरे तुम्ही लोक त्यालाही काय धंदा नाही आणि काय नाही तो त्याला शिक्षण आहे का काय आहे काय त्याला माहिती आहे का तो म्हणतो त्यांनी मला नेता केला यांनी मला नेता अरे मला बाळासाहेब ठाकरेंनी नेता केला तो पण कधी अडुसष्ट सालामध्ये एकोणीसशे सत्तावन्न वर्ष अठ्ठावन्न वर्ष झाली आणि त्यावेळेला मी मुंबईतून दोन वेळा महापौर आमदार झालेलो था। आहे आणि नंतर या मंडलवरून ज्या बाळासाहेबांशी माझं अडचण निर्माण झाली त्यावेळेला मी काँग्रेस जॉईन केली आणि मंडल आयोगाची इथे अंमलबजावणी पवारसाहेबांच्या माध्यमातून केली त्याला माहिती नाही कोण कधी आलं राजकारणात कोण मी एकोणीसशे एक्क्याण्णवला एक ला कॅबिनेट मंत्री झालो महसूल आता आता जे मंत्री आहेत ते कोणी त्यावेळेला नव्हते एक्क्याण्णवमध्ये मध्ये कुठल्याच मंत्रिमंडळात तुम्ही म्हणता काल राष्ट्रवादीच्या बैठकीत अशी चर्चा झाली की छगन भुजबळ नाराज झालेत अजित पवार जे काही बोलले हे जे जे आहे ना हे सगळे तुमचे खेळ आहेत हे सगळे वेगवेगळे अजित पवार बोलले भुजबळ बोल अजित पवार काय मला नाही बोलले आणि मला काय बोलायचं असते तर सरळ सरळ बोलले असते त्यांनी आम्ही स्पष्ट सांगितलं आमच्या पार्टीमध्ये की जसं एका समाजाला काही आमदार काही मंत्री त्या समाजाचं प्रतिनिधित्व करून काय त्यांच्यासाठी काम करतात मी सुद्धा या पस्तीस वर्षापासून शिवसेना सोडलीच ह्या कारणामुळे मागासवर्गीयांसाठी आहे आणि ते काम मी कुठेही गेलो तरी ते चालूच राहणार आणि त्याला कोणाची मला जे आहे मला बंधन नाही आहे त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं तुम्ही तुमचं मत मांडू शकता त्याला म्हणा तू केलंस आतापर्यंत मराठा केल समाज जेवढे मुख्यमंत्री झाले मंत्री झाले अठ्ठावन्न मोर्चे निघाले शांततेनं कधी या अशा प्रकारचं तर वितुष्ठ निर्माण झालं नाही पण तू तु, तुझे जे आजूबाजूला असलेले जे आहेत दारूवाले मटकेवाले वाळूवाले त्यांनी उलट पहिल्यांदा बीड शहरामध्ये आमदारांची घरं जाळली जयदर क्षीरसागर संदीप क्षीरसागर संदीप क्षीरसा आमदार आहे जयदेश्वर माझे मंत्री आहेत त्यांच्या आई खासदार होत्या काकू दोन तीन वेळा त्यांच्या घरातली लहान लेकरं जे मरता मरता वाचले ते प्रकाश सोळंकी आमदार आहे ते एवढंच म्हणाले की ह्या आरक्षणाचा फार फायदा एखाद्या दुसऱ्या टक्क्याला होईल बस तेवढंहून त्यांचं घर जाळलं त्या अमरसिंग पंडितच्या घरावर दगड फेकले हॉटेल जाळले आणि मग छगन भुजबळ तिथे गेला आणि मग याच्यामध्ये म्हटलं की नाही आता मी गप्प बसणार तू काही महाराष्ट्राला वेठी धरणार का दारूवाल्यां मटक्यावाल्यांच्या दादा बरोबर घेऊन आणि तू काय मराठा समाजाचा नेता आहे का मराठा समाजाचे खूप नेते आहेत अरे पवार साहेब अजित दादा अशोक चव्हाण आहे पृथ्वीराज चव्हाण आहे इथे एकनाथ शिंदे आहेत नारायणराव राणे आहेत कित्येक आहेत माझे मुख्यमंत्री आहेत मंत्री आहेत याच्यातले आहे, या केंद्रातले मंत्री अनेक आहेत ना ते आतापर्यंत समजदारीने वागले आणि राज्यातील सर्व मागासवर्गीय सर्व समाजांना घेऊन त्यांनी राज्य सांभाळलं तुला काहीच समजत नाही आरक्षण कशासाठी समजत नाही तुला फक्त मराठा समाज ले माझे लेकर माझे लेकर मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे त्याला आमचा विरोध नाही पण तू मुद्दामहून वितुष्ट वाढवतो आहे ओबीसीमध्येच मला लिहायचं आहे तर ईडब्ल्यू एस आहे दहा टक्के आणखीन मराठा समाजाला स्पेशल आरक्षण दिलं तरीसुद्धा तुला ही दुश्मनी वाढवायची आहे वितुष्ट वाढवायचे आहे दंगे घडवायचे आहेत तुला म्हणून हे सगळे प्रकार करतो प्रमुख पटेल प्रमुख पटेलांनी तुम्ही म्हटले की भुजबळ साहेब जुने नेते आहेत ओबीसीचे त्यांना जाण आहे राज्य शासन योग्य निर्णय घेईल त्यामुळे कुठंतरी तुमच्या भूमिकेशी ते सहमत दिसत आहे असं आहे की मनातून सगळेच माझ्या भूमिकेशी सहमत सहमत आहेत कारण मराठा आरक्षण दिल्यानंतर आणि विशेषतः त्याच्याही अगोदर मोदी साहेबांनी डब्ल्यू एसचं आरक्षण दिल्यानंतर खरं म्हणजे सगळ्या देशातले प्रश्न मिटले पटेल समाज पाट पाटीदार गुर्जर जाट सगळे प्रश्न मिटले पण आता हा हा दरवाल्यांचा लीडर वळवाल्यांचा लीडर हा त्या पुढे लिडरशिप करायला आणि लढाण मारा मारा करायला आणि देशातलं वातावरण बिघडवण्यासाठी कारणीभूत झाला तुमच्या वयाचा देखील विचार न करतात एक कुठल्याही शब्दामध्ये भाऊ त्याला आखलाच नाही तर तो काय त्याच्यावरून तुम्ही सुसंस्कृतपणाचा कशी काय अपेक्षा करू शकता ज्याला शिक्षण नाही ना ना लोकांना मारतो शिवसेनेतून एक राजकीय कारकीर्द सुरू केली मात्र आज त्याच शिवसेनेला घेऊन सर्वोच्च न्यायालयापर्यंत कुठेतरी सुनावणी सुरू झाली कसं पाहता या सगळा ठीक आहे आता सुप्रीम कोर्टचा निर्णय घेईल ना कोर्टावर सगळ्यांनी विश्वास ठेवायचा आहे कोर्ट तुम्ही तुम्ही म्हटले की जरांगी पाटील मराठ्यांचे नेते नाही मात्र मुंबईमध्ये मराठा समाज एकवटण्यामध्ये हो ती यशस्वी झाली अरे काय यशस्वी दारूवाले आणि मटकेवाले आणि माणसं गोळा केली तर महाराष्ट्राने ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबर सोबत शेअर करा सबस्क्राइब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करा